शोधतोय इकडे. हा बघा, एक नंबर. हा बघा, हा मित्रांनो, आणि योगाला भेटला.
आई जवळी हा बघ, एक नंबर.
हा बघा, व्हाईट आणि इथे काला भेटला, एक नंबर असे भेटले बघा. पटापट भेटायला लागले मित्रांनो. हे बघा, बघा मित्रांनो, एक साथ चार चार भेटलेत मला.
हा, मोठे मोठे भेटले.
शिपले आपण जमा केले होते. बघा, मस्त मोठे मोठे साईजचे भेटलेत आपल्याला. हे बघा, इथे सुद्धा आहे. बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय समुद्रावरती शिपले गोळा करायला. तर तुम्हाला दाखवणार समुद्रामध्ये कसे आपल्याला शिपले भेटतात वाळूच्या आतमध्ये. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण समुद्रावरती आलोय आणि बघू शकता मस्त समुद्र बघू शकता. आणि पुढे आपले सगळे मित्र लोक. सकाळचे वाजले, आता 10 वाजले मित्रांनो. लवकर येणार होते पण लेट झाला जरा. आणि आता आपण चाललोय शिपले शोधायला. तर बघा आपल्याला किती शिपले वगैरे भेटतात ते. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे बघा आता एंडपर्यंत. जाऊया तिकडे, आपल्या तिकडे अजून भरपूर लांब जायचं आहे, तिथपर्यंत जायचं आपल्याला. मग तिकडे आपल्याला बघूया शिपले भेटत की नाही. आणि इथे महिन्यासुद्धा आला आपल्यासोबत. हा बघा, इथे अण्णा, इथे वैभव आणि योग्यासुद्धा. आणि तिथे वर पुढे आपला रॉड गेला आहे म्हणजे किरण. ते बघा तिकडे. आता आपण जाऊया, चला. आता मित्रांनो, आपण आलो आपल्या लोकेशनवरती. बघा मस्त की बाजूला ना समुद्र आहे पूर्ण. आणि इथे योग्याने शोधतात शिपले. आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे शिपले काढतात ते. हा मित्रांनो, एक भेटला, छोटा भेटला, हा बघा. दुसरा पण भेटला, बारकी भेटलाय. आणि हा थोडा मीडियम साईजचा आहे जरा. अजून बघूया आपल्याला भेटत तिकडे. आता आपण पण ट्राय करणार आहोत थोड्या मिनिटात. जरा मोबाईल ठेवायचा होता म्हणून जरा वाट बघतोय. तर मित्रांनो, अण्णा पण शोधतोय इकडे. हा बघा, एक नंबर. हा बघा, हा मित्रांनो, आणि योगाला भेटला.
आई जवळी हा बघ, एक नंबर.
हा बघा, व्हाईट आणि इथे काला भेटला, एक नंबर असे भेटलाय बघा. मस्त मोठ्या मोठ्या साईजचे भेटले मित्रांनो. हे बघा, हा अण्णाला भेटलाय मोठा. बघा, खतरनाक आहे मित्रांनो. बघा, असे पाहिजे मित्रांनो, तरच खायला मजा येते. आणि अजून सुद्धा बघा, मस्त साईजचे भेटले. आणि इथे योगा शोधतोय.
एक नंबर भेटला अन्नाला, एकदम मोठा आहे.
धर धर घे, मोठा भेटला भरपूर.
असे पाहिजेत. हे बघ. हा.
मित्रांनो, आपण अजून शोधतोय, बघूया. आणि पाणी पण भरपूर वाढलंय. भेटलं काय? हो, मस्त भेटलाय योगाला. बघा, मीडियम साईजचा भेटलाय. आणि मग मित्र बघा, पाणी ना भरपूर वाढलं. हे बघा, खूप पाणी वाढायला लागलंय आणि खूप फास्टमध्ये. तरी आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो. हे ना वाहून जातात मित्रांनो, जर पाणी वाहतं पाणी असलं ना की वाहून जातात, चिखलामधून जातात. तर आपण बघूया आता आणून काढे अजून भाजीपुरते तरी भेटले पाहिजे आपल्याला.
हा बघा, योग्याला अजून भेटला. बघा किती भरपूर आहे, लगेच फटाफट भेटत आहे. हे बघा मित्रांनो, फटाफट भेटत आहे. आणि ते नाही जागा चांगली आहे मित्रांनो, फटाफट भेटायला लागले. हे बघा, लगातार माशी दोन मोठे भेटले, आता हे थोडे मिडियम साईजचे भेटले. जर का ठेव, आता मी पण ट्राय करून बघतो मित्रांनो, म्हणजे आपला पण नशीब आहे की नाही. आणि आतून टाकतो का आत पूर्ण खड्ड्यात पूर्ण
माती वाळूमध्ये भेटतात.
वरती की खाली तो खाली रेतीमध्ये काय बघायला की नाही.
वाळूमध्ये खाली माती रेतीमध्ये
तुला कुठे भेटले? फटाफट भेटले पाहिजे. हे मित्रांनो, फटाफट भेटतात.
थांबला पाणी चढायचा.
म्हणून भेटतात रे.
तिथे पुढे किरण आणि वैभव सुद्धा आहे, ते पण शोधतात तिकडे.
काय मी देऊन आलो म्हणाला.
भरती बघू शकत चालले बघा, कशी भरती आहे बघा. पाणी बघा कसं मिक्स होतं बघा. हे बघा, पूर्ण भरती चालली मित्रांनो, वरतून पाणी येतं बघू शकता. इथे वैभव सुद्धा आहे. हो, त्याला भेटला वैभव, वैभवला पण भेटला आता. बघूया अजून आपल्याला बघूया मित्रांनो, पाणी वरून वाढलं आणि आपल्याला बघा फटाफट भेटायला लागले मित्रांनो. हे बघा, मोठे मोठे भेटायला, मोठे मोठे शिपे भेटायला लागले आता.
मोठे आहेत ते तर मोठे मोठे आहेत.
म्हणजे ज्या पाणी ना पूर्ण ना आपलं वाळूमध्ये ना पूर्ण सरकून घेऊन जातं, म्हणजे वाहून घेऊन जातं, त्यामुळे ना त्या शिपे ना वरती येतात आहे. फटाफट भेटतात मित्रांनो, मोठे मोठे भेटतात मित्रांनो. आणि मित्रांनो शिपे पण खायला ना एक नंबर लागतात. मटन पण फेल. शोधूया बघा किती भेटत आहे. मग अशी फटाफट भेटत होते बघा, परत भेटला बघा.
हा बघ,
भारी भारी रे. हा बघा, मस्त मोठा साईजचा मित्रांनो. हा बघा, धर घे. यांच्या ना जात आणि वेगळी आहे. छापा मला भेट. हा एक भेटला मला परत एकदा. अजून एक आहे.
मोठे मोठे पण आहेत, नीट बघ.
हाय दे बघ ना, बघ मोठे मोठे भेटले का? पाहिलास काय?
नाही रे बाबा,
ते वैभव सुद्धा आहे. ह्यांना औषध तिथे खेळायला लागलाय. काय
भेटेल तिकडे अण्णाला बघ.
बघा आतमध्ये पाणी बघा मित्रांनो भरलं.
तो बघ त्याला भेटला मोठा. तो बघ त्याला केवढा मोठा भेटला.
बघा वैभवला भेटलं मस्त मोठ्या साईजचा. बघा असे पाहिजे मित्रांनो, ह्याच्यात मोठे पण येतात अजून. असे भेटले ना मस्त होतात, एक नंबर पीस होतो बघा. नाही रे, ठीक आहे.
असं शोधे आपल्याला भेटून असे तर. तिथे अण्णा पण शोधतोय. मुगाला पण एक भेटला अजून. मित्रांनो, अजून एक आपल्याला भेटलं. तुम्हाला दिसत नसेल, थोडा डस्ट आला कॅमेराला. हे बघा, अजून एक आपल्याला भेटलं.
ठीक आहे.
त्या डस्टमुळे बरोबर दिसत नाही जरा. आपण इथे सुद्धा याला भेटले, बारके बारके भेटले, पण आपण ते सोडून देणार, मोठा घेणार आहोत. आणि तिथे आपण एक मस्त भेटला मला. हा बघा,
आईला अजून एक भेटला.
नाही भेटला. हा बघा, एकाला पण रपारप भेटला ते बघा, मस्त भेटला मीडियम साईजचा. जर घे, अजून शोधूया आपण, असं जाऊया शोधू. बघा किती भेटत आपल्याला. शोधे अजून भरपूर टाईम आपल्याला. घरी सुद्धा जायचं आपल्याला, थोडा मिनिटांनी जाऊया आपण. बघा भाजीपुरती तरी आपल्याला भेटले पाहिजे शिपले. मित्रांनो, भरती नसले तर आपला भरपूर भेटले असते, भरती मागले ना कमी भेटतात आहे. बघा ट्राय अजून करूया आपण थोडा. मित्रांनो, अजूनही भेटला आपल्याला. बघा मस्त मीडियम साईजचा भेटला. बघा
तिकडे आता मस्त भेटायला.
बघा मित्रांनो, एक साथ चार चार भेटलेत मला.
हा, मोठे मोठे भेटतात.
हे बघा, बरं एक साथ चार चार भेटले मित्रांनो. मागे अजून भेटेल आपल्याला.
पुरे पाणी
अहो, मला पण भेटला.
जमा केले जातात.
आता तसंच पाय पाणी.
पाणी चापतात आहे. मग या पाणी पण चापून भेटतात का आपल्याला? ट्राय तर करतो, आपल्याला भेटेल.
काय रे?
अण्णाला चिंबोरी चालली मित्रांनो. बघा मित्रांनो, फिशर बघू शकता पाण्याचं खतरनाक आहे आणि याच्याने वाहून जातो मित्र आपण. मित्रांनो, कॅमेऱ्याला मच्छी लागली जोराची. हा बघा, अण्णाला सुद्धा भेटले. दोन दोन भेटले मित्रांनो. भेटतात असे तर भरपूर भेटतात आहे मित्रांनो. भरते ना भरपूर वाढले आहे बघा. पाणी ना पूर्णपर्यंत आलं, इकडपर्यंत आलं. आणि ते आपण आता शिपले आपण जमा केले एवढे. पुरा कोणी भरले असेल मित्रांनो, जार आल्यामुळे आपल्याला भेटलं नाही. ते बघा एवढे शिपले जमा केले. अजून तर वैभवच्या खिशात पण आहे,
अरे अरे, निघाला पाहिजे.
पण आहे, एवढे पण आहे. मस्त भरपूर भेटलं आपल्याला. बघा पूर्ण अख्खा भरला असं जर भरती नसले तर बघा. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.